विद्युत महामंडळ मुर्दाबाद, विद्युत महामंडळ मुर्दाबाद.
सुरगाणा शहराचा बंद अखेर लेखी आश्वासन दिल्याने मागे. सुरगाणा सुरगाणा शहरात कमी दाबाची वीज पुरवठा होत असल्याने शहरातील नागरिक व व्यापारी यांनी गेल्या आठ दिवसापूर्वी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून शहरासाठी होणारा वीज पुरवठा योग्य पद्धतीने करण्यात यावा यासाठी लेखी निवेदन दिले होते. परंतु सदरील कंपनीने कोणत्याही प्रकारची वीज पुरवठ्यामध्ये कोणतीही सुधारणा न केल्याने दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस बुधवार रोजी सुरगाणा शहर पूर्णपणे बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय झेंडा चौक येथे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या विरोधात घोषणा देत आंदोलन पुकारले. अखेर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाग आली आणि सुरगाणा विभागाचे अधिकारी श्री गायकवाड साहेब व श्री कापसे साहेब आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचले. परंतु आंदोलनकर्त्यांनी सुरगाणा येथील अधिकाऱ्यांसोबत कुठल्याही प्रकारची चर्चा न करता तुम्ही तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना जागेवर बोलवा व वीज पुरवठा सुरळीत करा अशी मागणी केली असता कळवण येथील अधिकारी श्री पाटील साहेब यांना आंदोलन ठिकाणी येण्यास भाग पाडले. श्री पाटील साहेब हे आंदोलन ठिकाणी आल्यानंतर त्यांच्यासोबत नागरिकांनी व व्यापारी बांधवांनी चर्चा करून आम्हास लेखी आश्वासन द्या तरच आंदोलन मागे घेऊ असे सांगितले. अखेर श्री पाटील यांनी लवकरच वीज पुरवठा सुरळीत करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. यावेळी सुरगाणा शहराचे नगराध्यक्ष माननीय भारत वाघमारे, नगरसेवक सचिन आहेर, भगवान आहेर, माननीय नगरसेवक दीपक शेठ थोरात, शिवसेना सुरगाणा शहर प्रमुख एकनाथ भोये, अर्जुन शिंदे, प्रतिष्ठित व्यापारी धर्मू शेठ पगारिया, सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ थोरात, संजय कस्तुरे, बाळा परदेशी, शेख चांद मंसुरी, तबरेज शाह, इतर नागरिक व व्यापारी उपस्थित होते.
खरोखरच सुरगाण्याला व्होल्टेज हे फार कमी मिळतंय. त्याचं मुख्य कारण म्हणजे दिंडोरी पासून जी तेहतीस केव्ही लाईन सुरगाणा, बोरगाव आणि मग पुढं उंबरठाण ही ऐंशी किलोमीटरपेक्षा जास्त अंतराची जी लाईन आहे त्या लाईनचं अंतर जास्त असल्यामुळे इथंपर्यंत येताना तेहतीस केव्हीचं व्होल्टेज हे फार कमी येत आहे आणि मग पर्यायानं तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांना असतील किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये व्होल्टेज फार कमी मिळते. यासाठी देवसाणे या ठिकाणी नवीन एच व्ही सबस्टेशन होऊ घातलेलं आहे. ते झाल्यानंतर हे ऐंशी किलोमीटरचं जे डिस्टन्स आहे हे कमी होऊन वीस किलोमीटरवरती येईल आणि मग व्होल्टेज हे सगळ्यांना तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं व्यवस्थित मिळेल. पण ह्याला वेळ लागणार आहे. नवीन एच व्ही सबस्टेशन उभा करायचं म्हणजे साधारण एक वर्षापेक्षा जास्त काळ लागण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं तात्पुरतं पर्यायी व्यवस्था ज्या काय करता येतील त्या करायचं. यांना पण आम्ही ग्रामस्थांना पण सांगितलं होतं की तुम्ही पण सुचवा, आम्हाला जे वाटतंय ते आम्ही करतो. तर चर्चेनंतर असं लक्षात आलं की काही वॉटर सप्लाय ठिकाणी त्रेसष्टचा ट्रान्सफॉर्मर आहे, तो शंभरचा केला तर थोडाफार फरक पडेल. तर असं जिथे जिथं सुरगाण्यामध्ये आहे त्रेसष्टचे ट्रान्सफॉर्मर किंवा त्यापेक्षा लहान, ते आपण वाढवूया, म्हणजे थोडा व्होल्टेजमध्ये फरक पडेल. मध्यंतरी इकडा व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण सबस्टेशनला कपॅसिटर उभा केले होते बोरगाव आणि सुरगाण्यामध्ये, पण त्याचा फार मोठा जेवढा फरक पडायला पाहिजे होता तेवढा काय फरक इथं पडलेला दिसत नाही. तर अजून आपण इलेव्हन केव्ही लाईनवरती काही कपॅसिटर बसवायचं नियोजन करणार आहे. म्हणजे सुरगाण्याची लाईन असेल तुमच्या गावठाणमध्ये जी येते ती, आणि दुसऱ्या इतर लाईन पण त्याच्यावरती पण. दुसऱ्या चर्चेमध्ये असा मुद्दा आला की तीस चाळीस पन्नास पोल गावामध्ये सडलेले आहेत, तर त्याचा परत सर्वे करतील कापसे साहेब आणि जिथे जिथं पोल बदलायची आवश्यकता आहे ते बदलतील. जे सडलेले आहेत सगळे बदला असं काय शक्य नाही, पण जे सडलेले आहेत ते आम्ही सगळं बदलून टाकू. त्यानंतर स्ट्रीट लाईटचा एक मुद्दा आला की एखाद्या ठिकाणी स्ट्रीट लाईट बंद केली की पूर्ण गाव अंधारामध्ये जात आहे, काम करण्यासाठी सुद्धा अडचण निर्माण होते. तर ते वेगवेगळे कनेक्शन आपण स्ट्रीट लाईटचे सुद्धा कनेक्शन वेगवेगळे करून टाकू. त्यानंतर अर्थिंगचा मुद्दा होता, डीटीच्या तिथं अर्थिंग व्यवस्थित नसल्यामुळे व्होल्टेज कमी मिळत आहे, तर नवीन अर्थिंग आपण करू आणि ते सुद्धा इम्प्रूव्ह करू. तर असे अजून कुठला मुद्दा राहिला का?
वायरचं नाही केबल
अडचणीच्या ठिकाणी
एबी केबलचं काम आता मला वाटतं लॉस रिडक्शन मध्ये काही प्रमाणात केलंय, ते सुरगाण्यात पण चालू करा. केलंय का इथं काही काम? केलंच नाही. मग ते एबी केबलचं काम सुद्धा इथं करतील, जेणेकरून कुठं ऍक्सिडेंट होणार नाहीत किंवा अशा उघड्या ज्या वायरी दिसतात त्या दिसणार नाहीत.
ते लोंबकळत आहे वायरी त्या वरती
त्या किती किती ठिकाणी आहेत बघा.
ते सांगितलं ना त्यांना ते.
सुरगाणा शहराच्या वतीने ज्या व्होल्टेजच्या बाबतीत शहरातच व संपूर्ण तालुक्यामध्ये जी अडचण होती त्या अडचणीचा भाग म्हणून ह्या सुरगाणा शहरातील समस्त व्यापारी, सर्व नागरिक यांनी माननीय तहसीलदार साहेब यांना अकरा बारा दोन हजार चोवीस ह्या दिवशी विद्युत महामंडळाच्या विषयी माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये विद्युत महामंडळाला ज्या ज्या काही अडचणी आहेत ह्या शहराच्या लाईटविषयी, म्हणजे शहराला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी, ही कमी व्होल्टेजमुळे चालत नाही, शहराला तीन तीन चार चार दिवस पाणी पुरवठा होत नाही. तसेच ह्या शहरातील छोटे मोठे व्यापारी ज्या विजेच्या भरोश्यावर आहेत त्यांच्या दुकानी चालत नाही, त्यांचे व्यापार बंद पडलेले आहेत. अशा सर्वांच्या अडचणी जाणून ह्या आपल्या शहरातल्या ग्रामस्थांनी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण एम एस सी बीला आठ दिवसाची मुदत दिली होती, परंतु आठ दिवसामध्ये त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि याचाच एक भाग म्हणून सुरगाणा शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी स्वखुशीने हे शहर बंद केलं. सकाळपासून कडकडीत बंद केलं, कोणाला एक पाण्याची बाटली भेटली नाही. आपल्या बाळाभाऊनी पाण्याची व्यवस्था करून दिली, हा कोणाला पाणी सुद्धा भेटलं नाही. असा कडकडीत बंद आज आपण या ठिकाणी पाळला. आणि आपल्याला नेहमी सहकार्य करणारे कापसे साहेब, गायकवाड साहेब ह्या ठिकाणी आपले भेट घेण्यासाठी आले. परंतु सर्व गावकऱ्यांचं म्हणणं झालं का साहेब तुम्ही फोन करा अगर ना करा, पण आमचे शहराचे आणि आमचे तुम्हाला रोज दहा वीस फोन असतात, काही ना काही कारणावरून फोन असतात आणि आपली रोज चर्चा होते, म्हणून आम्हाला तुमच्याशी संवाद साधायचा नाही. आम्हाला तुमच्या वरिष्ठ कळवणचे पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी आम्हाला आमच्या ज्या काही यथागाथा आहेत ह्या आम्हाला त्यांच्यासमोर मांडायच्या आहेत. आणि गेली दीड दोन वर्षापासून जे शहराचे तालुक्यात व्होल्टेजचे जे व्होल्टेजचा जो प्रॉब्लेम आहे तो कशा पद्धतीने सोडवता येईल ह्या ह्याबाबत आम्हाला तुमच्या वरिष्ठांशीच चर्चा करायची आहे. म्हणून आपली मागणीची दखल घेऊन या ठिकाणी स्वतः पाटील साहेब आलेले आहेत आणि पाटील साहेबांनी देखील आपल्या सगळ्या गोरगरिबांच्या सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या ज्या यथागाथा आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत आणि पर्याय म्हणून त्यांनी काय ज्या त्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत त्या आपल्याला सांगतीलच, त्या कशा पद्धतीने सोडवतील. आणि त्यांनी पण मान्य केलं का मी तुमच्या सगळ्या गोष्टी जाणून घेतलेल्या आहे आणि याच्यावरती आता काय करायचं ते मी माझ्या पद्धतीने उपाययोजना कर करणार आहे आणि ते करून ते काय लगेच होणार नाही. जे आपल्याला तेहतीस केवीची जी लाईन लागते ती काय लगेच होणार नाही, पण पर्याय म्हणून मला काय उपाययोजना करता येतील हे आता ते तुम्हाला स्वतः सांगतील. आणि त्यांनी विनंती केली का आम्ही तुम्हाला तीन दिवसामध्ये हे करून देतो, पण आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीने, सर्व वरिष्ठ दीपक काका, धर्मूशेठ सगळ्यांच्या वतीने त्यांना सांगितलं, सचिन भाऊच्या वतीने सांगितलं की आम्ही तीन दिवस नाही, आम्ही तुम्हाला पंधरा दिवस देतो, तुम्ही पंधरा दिवसामध्ये ते काम पूर्ण करा आणि ह्या शहराला चांगली सुरळीत लाईट द्या.
तेहतीस केवी सारखी लाईट आपल्याला मिळू शकत नाही, पण जी पासष्टची डी पी आहे ती शंभर करून थोडाफार फरक पडेल त्याच्यामध्ये. म्हणजे जे काय आपले उपकरणे आहे विजेवर चालणारे, पंखे, फ्रीज वगैरे ज्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत त्या योग्यरीत्या चालतील, अशा पद्धतीने आम्ही त्यांच्यासमोर यथाकथा मांडली. आता पाटील साहेब आपल्याला दोन शब्द सांगतील का त्यांनी काय उपाययोजना केलेली आहे.